बडनेरा येथे शिवजयंतीच्या पूर्वसंध्येवर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या वतीने डीजेच्या निनादात भव्य ध्वज घेऊन मोटारसायकल रॅली काढण्यात आली. या प्रसंगी शहरात भगवामय वातावरण निर्माण झाले होते.
बडनेरा येथे शिवजयंतीच्या पूर्वसंध्येवर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या वतीने डीजेच्या निनादात भव्य ध्वज घेऊन मोटारसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी शहरात भगवामय वातावरण निर्माण झाले होते. बडनेरा शहरात नवी वस्ती परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला शहरातील मुख्य रस्त्यावर शिवप्रेमींनी हातात भगवे ध्वज घेऊन भव्य मोटारसायकल रॅली काढली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करून रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता चौक येथे आगमन होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण करून अभिवादन करण्यात आले. नंतर शहरातील प्रमुख चौकातून ही मोटारसायकल रॅली जय शिवाजी जय भवानीच्या गजरात भ्रमण करण्यात आले.